हां,
तिकडं आपल्या हात लावायचा, इकडं अजिबात हात लावायचा नाही, इकडं हात लावायची गरज नाही.
पण तुम्हाला येऊन घर पाडायचा अधिकार नव्हता. घर पाडायचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? घर पाडायचा अधिकार कोणी दिला? आ सुबेहानगीन हे काय घर पाडायचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? आ वाटेन तुम्हाला कोणी अडवले? अडवलं नाही आजपर्यंत तुम्हाला वाटेने. तुम्हाला वाटेने कधी अडवले आम्ही? आ लिखावट दे, लिखावटच वाट आहे की. वाट काय लिखावट नाही काय? बिगर लिखावट वाट आहे काय? तुम्हाला सतरा जागेला वाट देते ती काय? हा.
पंढरपूर तालुक्यातील ओहळे येथील एकाच्या घरकुलाचे काम सुरू असताना त्याच्या चुलत्याने व पुतण्यानी शिवीगाळ करत हे घराचे बांधकाम पाडल्याची खळबळजनक घटना घडली आहे.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
करकंब पोलीस ठाण्यात राजकुमार बजरंग बंडगर, राहणार कोकणदी, ओहळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी विष्णू तुकाराम बंडगर व शुभम विष्णू बंडगर आणि ओम विष्णू बंडगर हे तिघे राहणार ओहळे, तालुका पंढरपूर यांनी दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीचे घरकुल बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी येऊन तू घर बांधायचे नाही म्हणत फिर्यादीच्या मुलास व कुटुंबास शिवीगाळ करून मारहाण केली व चालू बांधकाम पाडून नुकसान केले. या संदर्भात पुढील तपास करकंब पोलीस ठाण्याचे गुळवे हे करत आहेत. या संदर्भात बोलताना बंडगर यांनी पुढील प्रमाणे आपली कैफियत मांडली आहे.
नमस्कार, मी राजकुमार बजरंग बंडगर. माझे वडील बजरंग तुकाराम बंडगर. माझ्या वडिलांच्या नावे तीन एकर शेती आहे व माझे चुलते विष्णू तुकाराम बंडगर हे कायमस्वरूपी त्रास देत असून त्यांना रस्ता दिलेला असून ते माझ्या शे जमिनीतून दुसरा रस्ता मागत आहेत व त्यांनी माझे घरकुला घरकुल घरकुलाचे बांधकाम पाडून मला मारहाण केली आहे व माझ्या कुटुंबाला मारहाण केली आहे आणि माझ्या दुसऱ्या चुलत्यांना कु- कुठल्याही प्रकारे वाटेची तक्रार नसताना ह्याची जी एक तक्रार आहे. साहेब, ही फार जुना रोड आहे आणि माझे सर्व चुलते ह्याच रस्त्याने ये जा करतात. माझे आजोबा पण ह्याच रस्त्याने ये जा करत होते आणि त्याला मला म- मी मगाशी बोलल्याप्रमाणे माझ्या वडिलांना तीन एकर शेती आहे आणि ही ही सरळ माझ्या वडिलांची तीन एकराची पट्टी आहे. आणि मी घरकुला घरकुल आल्यानंतर घर बांधताना त्याने कुठलीही पू- पूर्वकल्पना न देता मला मी घर बांधूस तर शांत राहिला आणि माझं घर पूर्ण झाल्यानंतर डायरेक्ट मला न कल्पना देता डायरेक्ट हानमार हानमार करून, आरेतुरे करून डायरेक्ट माझ्या घराच्या भिंती पाडून टाकल्या व मला जे जीवे मारण्याची धमकी दिली आहे आणि माझ्या मम्मीला पण शिवीगाळ करून मारहाण केली आहे व तो स्वतः त्याच्या अपंग पत्नीचा अं, एक शिक्का मोहरे करून त्याचा एक ढाल म्हणून उपयोग करून आमच्यावर त्यामार्फत केस टाकून मी तुम्हाला अडकवेल अशी धमकी देत आहे.